आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
की उभ्या महाराष्ट्राला ज्या विषयाची गरज होती आणि खऱ्या अर्थानं शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक आज एकत्र झाला आहे. मला या दक्षिण पुण्यामध्ये गेली 15 वर्ष सातत्याने मी नगरसेवक म्हणून निवडून येतो आहे आणि हा नगरसेवक म्हणून निवडून येत असताना माझा प्रवास मागच्या 15 वर्षाचा हा मनसेमधनं होता आणि सुरुवातीचा प्रवास माझा हा शिवसैनिक म्हणून या भागामध्ये चालू झाला होता. शिवसेनेचा शाखा प्रमुख ते शिवसेनेचा उपविभाग प्रमुख असा माझा प्रवास या भागामध्ये राहिला आहे. आणि आता 15 वर्ष नगरसेवक म्हणून शिवसेनेचा मनसेचा काम करत असताना या भागामध्ये शिवसेनेचं मतदानसुद्धा या भागामध्ये चांगल्या पद्धतीने होतं. या कात्रज परिसरामध्ये सरोजताई कारवेकर असतील किंवा कल्पनाताई थोरवे असतील, या भागामध्ये नगरसेविका कल्पनाताई थोरवे या नगरसेविका होत्या. त्यामुळे नंतर 17च्या निवडणुकीमध्ये त्यांना 4,500-5 हजार मतदान या भागामध्ये झालं होतं. म्हणजे शिवसेनेला मानणारा वर्गसुद्धा अगदी सुरुवातीच्या काळापासून या ठिकाणी आहे आणि मी स्वतः मनसेचा नगरसेवक म्हणून 15 वर्ष या भागामध्ये कार्यरत आहे. त्यामुळे मला वाटते दक्षिण पुण्यामध्ये शिवसेना आणि मनसे हे दोन्हीचं समीकरण या दक्षिण पुण्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं परिवर्तन घडवू शकतं. इथून मागं मी एकटा नगरसेवक असताना या भागामध्ये मी जो कार्याचा माझा अहवाल आहे तो अतिशय उच्च प्रतीचा राहिलेला आहे. त्यामुळे या भागामध्ये एक शिवसेना आणि मनसे हे दोन्हींचं समीकरण चांगल्या प्रकारचं वातावरण या भागामध्ये निर्माण करू शकतं. म्हणून आज आम्ही जो युती झाली आहे शिवसेनेची आणि मनसेची, या युतीमध्ये शहरामध्ये सुद्धा जल्लोषाचं वातावरण आहे. एका बाजूला जर आपण पाहिलं तर ज्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचंसुद्धा आज मनोमिलन होतं आहे, परंतु त्याच्यावरती कुठेतरी दुःखाचं सावट आहे. ते कसलं, आम्हाला तिकीट मिळेल का नाही, आता आमचं कसं होणार, अशा पद्धतीचं दुःखाचं सावट काँग्रेस आणि सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्या गटामध्ये हे वातावरण असताना दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये फार मोठ्या प्रमाणात इन्कमिंग चालू आहे असं दिसतं की ती एक प्रकारची सूज आहे. भारतीय जनता पार्टीने आणलेली ती सूज आहे आणि ही सूज कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या भागातील, त्यांच्या परिसरातील जे कार्यकर्ते आहेत की त्यांनी आयुष्यभर आता सतराच्याच उचलायच्या, जी कार्यकर्ते आयुष्यातले त्यांचे स्वतःची 5-5 वर्ष पक्षामध्ये घालवतात, पक्षाचं काम करतात, हेमाने इतबारे तिकडं काम करत असताना अचानकपणे दुसऱ्या पक्षातले लोक फोडून त्यांच्या पक्षामध्ये घेतले जातात. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा जो सर्वसामान्य जमिनीवरचा कार्यकर्ता आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक भीतीचं वातावरण, एक दुःखाचं सावट पसरलेलं आहे. म्हणजे एका बाजूला दोन्ही पक्षांमध्ये जे प्रबळ दावेदार म्हणून पुण्याचे समजतात ते दोन्ही पक्ष, आणि दुसऱ्या बाजूला आम्ही शिवसेना आणि मनसे म्हणून आज जे आमची युती झाली आहे, मागच्या 2017च्या निवडणुकीमध्ये शिवसेना इंडिव्हिज्युअली वेगळी लढली आणि मनसे वेगळी लढली होती. त्या टायमाला मनसेला पुण्यामध्ये 3,73,000 मतदान झालेलं आहे. त्यामध्ये 2 नगरसेवक निवडून आलो, त्यातला एक मी होतो. आणि शिवसेनेला त्या ठिकाणी पुणे शहरामध्ये 8,26,000 मतं पडली होती, त्याच्यामध्ये 10 नगरसेवक निवडून आले होते. नगरसेवक पक्ष सोडून गेले असतील, परंतु ते मतदान जे आहे ना ते मतदान जागेवरती आहे. त्यामुळे मला वाटतं की 8 लाख ते 26,000 आणि 3,73,000 असं 11-12 लाख मतदान हे आज शिवसेनेच्या पाठीमागं उभं राहिलेलं आहे. आणि हे पुणे शहरामध्ये चांगल्या प्रकारची करामत करू शकतं. तसंच ते मुंबईमध्ये सुद्धा, पुणे आणि मुंबई या दोन ठिकाणचं वातावरण थोडं वेगळं आहे. मुंबईमध्ये सिंगल नगरसेवकाची निवडणूक होती, तर पुणे शहरामध्ये प्रभाग पद्धतीची निवडणूक होती. आणि याच्यामध्ये आम्ही एक चांगली चमक या दक्षिण पुण्यामध्ये तरी प्रभाग क्रमांक 38 आणि प्रभाग क्रमांक 40 या दोन प्रभागावरती हे आमचं वर्चस्व आहे. हे आम्ही येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सिद्ध करून दाखवू की शिवसेनेला या ठिकाणी मतदान आहे, मनसेला या ठिकाणी मतदान होतं. शिवसेना आणि मनसे हा कॉम्बोज आमचा अतिशय चांगल्या पद्धतीने जमलेला आहे. त्यामुळे या दोन्ही प्रभागांवरती आमचंच वर्चस्व असणार हे आम्ही भविष्यामध्ये 16 तारखेला दाखवून देऊ. आजचा लाईव्ह हा फक्त तेवढ्यासाठीच होता की जो आज युती झाली त्या युतीचा जल्लोष करण्यासाठी आम्ही आजचा लाईव्ह केला होता, तो आता या ठिकाणी झालेला आहे. मी मनापासून पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे बंधूंना, उद्धव साहेब असतील किंवा राजसाहेब असतील, यांना सुद्धा तमाम मराठी बांधवांच्या वतीने त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो की गेल्या अनेक वर्षापासून ज्या विषयाची प्रत्येकाला गरज होती, ज्याला प्रत्येकाला वाटत होतं की ज्यांना काय राजकारण कळत नाही ते सुद्धा माणसं म्हणायची की हे दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे. सर्व मराठी माणसांना, तरुणांना विनंती आहे की आपण सर्वांनी शिवसेना आणि मनसेच्या पाठीमागं उभं राहावं. शिवसेना मनसे युतीचा आवाज कुणाचा, ही ताकद कुणाची? उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राज साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.